लोकसभा निवडणूक म्हटलं की साताऱ्यामधून एकच चर्चा होते, ते म्हणजे खासदार उदयनराजे भोसले यांची. खासदार उदयनराजे भोसले यावेळी निवडणूक लढवणार का? लढवणार असतील तर कोणत्या पक्षातून लढवतील? याची उत्तरं आता हळूहळू जनतेला मिळू लागली आहेत. मात्र खऱ्या अर्थानं उदयनराजे भोसले या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत का, इथून खरा प्रश्न सुरू होतो. मात्र याचं उत्तर मिळालं ते म्हणजे परवा खासदार उदयनराजे भोसले चंद्रपूर, नागपूर या दौऱ्यावर गेल्यानंतर पत्रकारांशी बोलताना खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांच्या मनातील जी चाललेली घालमेल आहे ती व्यक्त केली. यावेळी उदयनराजे भोसले यांनी काय वक्तव्य केलं त्याकडे आपण पाहूया.
सातारा लोकसभामध्ये श्रीनिवास पाटील निवडणूक लढणार आहे, तुम्ही त्यांना तगडं आव्हान देणार आहे का? काय इच्छा आहे?
हे बघा, लोकशाही आहे, प्रत्येकाला या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला म्हणजे अधिकार आहे एक आपले विचार मांडण्याचा. ते वयाने म्हणजे मोठे तर आहेतच, म्हणजे एक वडीलधारी व्यक्तिमत्व तर आहेत, ते आहेतच. आणि त्यामुळं आव्हान बिव्हान म्हणण्यापेक्षा मी काय त्याबद्दल फारसं मी बोलणं काय.
तुमची काय इच्छा आहे?
माझी इच्छा तुमची, मी उलटं विचारतो, तुमच्या सर्वांची काय इच्छा आहे?
मग लोकसभा लढायची आहे का यावेळेस?
प्रत्येकाची इच्छा असती तर त्यात मी काय अपवाद नाही आहे.
पण ते भाजपकडून लढणार आहात की वेळ पडल्यास अजितदादा गटाला ती जागा सुटली तर अजितदादाकडून?
नाही नाही, एक लक्षात घ्या, आपण जर बारकाईने जर विचार केला तर मोदीजींनी म्हणजे महाराजांचे जे विचार आहेत हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्याचं केवळ मोदीजीच नाही तर त्यांचे सर्व जे सहकारी आहेत या सर्वांनी पोचवण्याचं काम केलं.
उदयनराजे भोसले यावेळी म्हणाले की सातारा लोकसभेमधून मी स्वतः भाजपकडून उमेदवारी घेण्यासाठी इच्छुक आहे आणि ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यावेळेपासून खऱ्या अर्थानं महायुतीच्या जे मित्रपक्ष आहेत, भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे, याचबरोबर शिवसेना शिंदे गट, या सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत, जे स्थानिक आमदार आहेत, यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं चलबिचल सुरू झालेली आहे. खरं तर खासदार उदयनराजे भोसले हे सध्या राज्यसभेचे खासदार आहेत आणि अजूनही त्यांचा काळ 2 वर्षाचा आहे. यामुळं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी उदयनराजे भोसले यांना इथं उमेदवारी देणार का, नवीन उमेदवार देणार की मित्रपक्षांना देणार, या सर्व हालचाली ह्या ज्या स्थानिक पातळीवर किंवा राज्य पातळीवरच्या सुरू आहेत. मात्र उदयनराजे भोसले यांच्यासमोर काय अडचणी असू शकतील सातारा लोकसभा निवडणुकीसंदर्भात, यावर आपण चर्चा करूया.
खासदार उदयनराजे भोसले हे गेल्यावेळी खरं तर 2019ला ज्यावेळी निवडणुका लागल्या सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते आणि यावेळी निवडूनसुद्धा आले. मात्र अचानक 6 महिन्यामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांनी राजीनामा दिला आणि नंतर निवडणुकीला सामोरे गेले. यानंतरच्या कार्यकाळात त्याचवेळी खरं तर विधानसभा आणि महाराष्ट्रातील विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकत्र झाल्या आणि या निवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून समोर आले आणि त्यांच्या विरोधी उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार खासदार श्रीनिवास पाटील. श्रीनिवास पाटील हे यांना गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये 6,36,680 मते मिळाली, तर उदयनराजे भोसले यांना 5,38,903 मते मिळाली. म्हणजेच या अत्यंत चुरशीच झालेल्या निवडणुकीमध्ये खासदार श्रीनिवास पाटील हे 88,000 मतांनी हे निवडून आले. खरं तर सातारा जिल्ह्याचा इतिहास असा आहे की आत्तापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला याच सातारा जिल्ह्यानं भरभरून या ठिकाणी आत्तापर्यंत मतं दिलेली आहेत. मात्र त्यानंतरच्या काळात उदयनराजे भोसले यांचा पराभव झाल्यानंतर उदयनराजे भोसले हे काही काळात खरं तर खूप नाराज दिसले आणि नंतरच्या काळात उदयनराजे भोसले यांना भाजपनं राज्यसभेवर घेतलं. आता चर्चा करूया सध्याच्या राजकीय घडामोडीवर. सध्या काय घडतंय, काय बिघडतंय सातारा जिल्ह्यामध्ये हे पाहणं गरजेचं आहे. उदयनराजे भोसले हे गेल्या 6 महिन्यापासून म्हणजे जेव्हापासून अजित पवार गटाने प्रवेश केला महायुतीमध्ये तेव्हापासून खऱ्या अर्थानं उदयनराजे भोसले हे स्वतः इच्छुक असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि प्रत्येक 6 मतदारसंघात म्हणजे कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, कोरेगाव खटाव, सातारा जावली आणि वाई महाबळेश्वर या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये संपर्क कार्यालय उभं करायला सुरुवात केली. आणि या गेल्या 4 ते 5 महिन्यापासून उदयनराजे भोसले हे लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं नाव समोर यायला लागलं. खरं तर महायुतीमध्ये आता सध्या मोठी अडचण अशी आहे की उदयनराजे भोसले यांना अंतर्गत विरोध हा सुरू झालेला आहे. हा विरोध कसा आहे तर 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते सध्या महायुतीकडे आहेत. ते कोणते पाहूयात. सातारा जावलीमधून आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, वाई खंडाळा महाबळेश्वरमधून आमदार मकरंद पाटील, कोरेगाव खटावमधून आमदार महेश शिंदे आणि याचबरोबर पाटण विधानसभा मतदारसंघातून पालकमंत्री शंभूराज देसाई हे 4 विधानसभा मतदारसंघाचे आमदार सध्या महायुतीचे आहेत. आणि महाविकास आघाडीचे कराड उत्तरमधून आमदार बाळासाहेब पाटील आणि कराड दक्षिणमधून आमदार पृथ्वीराज चव्हाण. हे जरी गणित असलं तरी आज आपण चर्चा करतोय उदयनराजे भोसले यांच्यासमोर असलेल्या अडचणी.
खासदार उदयनराजे भोसले सध्या राज्यसभेचे खासदार असल्यामुळं भारतीय जनता पार्टी उदयनराजे भोसले यांना उमेदवारी देईल की नाही ही खरी पहिली शंका आहे. कारण अजूनही 2 वर्षाचा उदयनराजे भोसले यांच्यासमोर असलेला कार्यकाळ अजून शिल्लक असल्यामुळं तो मुद्दा समोर येऊ शकतो की भाजपा केंद्रीय कार्यकारिणी असेल किंवा उमेदवारी निश्चित करण्याची कार्यकारिणी जी आहे त्यासमोर हा मुद्दा येऊ शकतो. दुसरी अडचण उदयनराजे भोसले यांच्यासमोर असू शकते ती म्हणजे अंतर्गत, म्हणजेच स्वपक्षातील आणि मित्रपक्षातील अंतर्गत असलेला विरोध. खरं तर खासदार उदयनराजे भोसले असं एक व्यक्तिमत्व आहे की ते छत्रपती शिवाजी महाराजांचं वारसा असलेलं घर आहे, थेट 13 वंशज आहेत आणि उदयनराजेंची एक वेगळी स्टाईल आहे आणि प्रचंड आक्रमकता असल्यामुळं महायुतीतील आमदार किंवा पहिल्या फळीतील कार्यकर्ते थेट उदयनराजे भोसले यांना विरोध करतील अशी परिस्थिती नाही. तरी अंतर्गत चाललेला हा उदयनराजे भोसले यांना विरोध हा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आहे. आता हा विरोध कसा असेल ते आपण जाणून घेऊया. उदयनराजे भोसले यांना जर उमेदवारी दिली तर प्रत्येक मतदारसंघात आपली पिछेवाट होते हा एक न्यूनगंड प्रत्येक आमदाराचा आहे आणि प्रत्येक त्या त्या विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा आहे आणि परिस्थिती आहे सुद्धा तशीच. गेल्या वेळी जर विचार केला तर कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण हे 3 विधानसभा मतदारसंघ खासदार उदयनराजे भोसले यांना स्वीकारत नाहीत हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. कारण 2009, 2014, 2019 या सर्व निवडणुकामध्ये जर पाहिलं तर या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांना मोठ्या प्रमाणात नाकारलेलं या मतदारांना दिसतंय आणि तोच ट्रेंड यावेळीसुद्धा तसाच जर दिसू लागला तर मात्र स्थानिक आमदारांनासुद्धा, स्थानिक लोकांनासुद्धा हा फटका बसू शकतो. हा एक ट्रेंड आहे. म्हणजेच उदयनराजे भोसले यांना स्थानिक जे म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल किंवा मित्रपक्ष असतील यांच्यातून होणारा विरोध हा मोठ्या प्रमाणात आहे. चौथा मुद्दा, उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असण्याचं चौथं कारण आहे ते म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकताच पुरस्कार जाहीर झाला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रद्द झालेला दौरा आणि सध्या असलेली मतदारसंघामध्ये असलेली चर्चा, ही चर्चा उघडपणे होत नसले तरी कुजबूज ही प्रत्येक गावोगावी प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. अचानक नरेंद्र मोदी यांनी दौरा का रद्द केला किंवा नरेंद्र मोदी यांनी दिलेला शब्द सातारमध्ये येतो आणि का दिला नाही, तर यामागं उदयनराजे भोसले यांना उमेदवारीचा शब्द घेणार असं चर्चा होती. मात्र यामुळं मोठ्या प्रमाणात सर्वच पक्षात, म्हणजे अगदी विरोधी पक्षातसुद्धा ही चर्चा आहे आणि भाजप असेल मित्रपक्षांच्यातसुद्धा ही चर्चा आहे. खरं तर हा एक मुद्दा महत्त्वाचा ठरू शकतो. उदयनराजे भोसले यांच्यासमोर महत्त्वाचं आणि पुढची अडचण अशी आहे की स्वकीयता तर आहेच, मात्र समोर असलेला तुल्यबळ उमेदवार आणि समोर असलेली शरद पवार यांची ताकद. खरं तर शरद पवार यांचा मूळ गाव असलेलं हा सातारा जिल्हा आणि या सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवार यांची ताकद ही छुप्या पद्धतीनं प्रचंड मोठी आहे. याचा आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे, 1999 सालापासून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हापासून या ठिकाणी असलेलंही कार्यकर्त्यांचं जाळं हे अजूनही शरद पवार यांनी कायम ठेवलेलं आहे. यामुळं ही निवडणूक उदयनराजे भोसले यांच्यासाठी दिसती इतकी सोपी नाही, कारण त्यांच्यासमोर खासदार श्रीनिवास पाटील यांच्यासारखा तुल्यबळ उमेदवार असू शकतो. उदयनराजे च्या समोर दुसरा उमेदवार असू शकतो, ते म्हणजेच सारंग श्रीनिवास पाटील हे असू शकतात. यामुळं याची पूर्ण कल्पना भाजपला आहे. यामुळं इथं उमेदवार देताना <clears throat> उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मित्रपक्षांना अथवा भारतीय जनता पार्टीच्या दुसऱ्या एखाद्या नेत्याला देऊन या ठिकाणी उदयनराजे भोसले यांना राज्यभर प्रचारासाठी भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर जबाबदारी देऊ शकतं. याचबरोबर राज्यसभा 2 वर्ष आहे आणि यामध्ये सुद्धा एक्सटेंड म्हणजे पुढं <clears throat> वाढीवसुद्धा राज्यसभा वर संधी देऊ शकतं भारतीय जनता पार्टी उदयनराजे भोसले यांना. ही एकंदरीत साधारणतः अटकळ या ठिकाणी घेतली जाते. मात्र खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यात अनेक शहकटशहाचं राजकारण सध्या अंतर्गत सुरू आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या मध्ये अंतर्गत शहकटशहाचं राजकारण खूप पाहायला मिळतं आहे. हे उघड दिसत नसलं तरी अंतर्गत राजकारण खूप मोठं आहे. यामुळं आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले यांच्यासाठी लोकसभा निवडणूक लढवणं हे एक मोठं आव्हान या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, एवढं मात्र नक्की. पाहत राहा Maharashtra live.